नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आपण बनवणार आहोत हिरव्या मटरचा खिमा. हिरव्या मटरचा खिमा बनवण्यासाठी आपण इथं घेतलेलं आहे चार पाच बदाम, दोन टेबलस्पून पांढरे तीळ आणि दोन टेबलस्पून नारळाचं किस, जे सुकं नारळ आहे त्याचं किस मी इथं घेतलेलं आहे. ह्या सगळ्या जे इन्ग्रेडियंट्स आहे आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी ॲड करून त्याच्यात आपल्याला त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण इथं फ्रेश हिरवे मटर घेतलेले आहेत, जवळपास अर्धी वाटी आपण घेतो आहे आणि ह्याला थोडंसं जाडसर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण कढई घेऊ आणि त्यामध्ये अर्धा टेबलस्पून आपण जिरे ॲड करू. जिरे तडकायला लागल्यानंतर आपण त्याच्यात आप कांदे आपण ॲड करणार आहोत. इथं दोन मीडियम साईजचे कांदे मी एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत, पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता एक मिनिट, एक ते दीड मिनिट आपण कांदे परतून घेऊ तेलामध्ये आणि आता अद्रक आणि लसणाचं जे फ्रेश पेस्ट आहे ते आपण ॲड करू याच्यामध्ये आणि जवळपास दोन मिनिटासाठी परत आपण याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊ. आता जवळपास दीड ते दोन मिनिट झालेलं आहे आपल्याला तेलामध्ये आपण कांदे आणि लसणाची पेस्ट आपण परतून घेतलेली आहे. आता इथं एक मीडियम साईजचं टम टोमॅटो मी घेतलेला आहे, टोमॅटो ॲड करू, त्याच्यात चवीपुरतं मीठ ॲड करू आणि याच्यात एक टेबलस्पून एवढं आपण लाल तिखट ॲड करू आणि थोडीशी हळद ॲड करून आपण याला परतून घेऊ व्यवस्थित. परतून झाल्यानंतर आपल्याला इथं जे आपण हिरवे मटर आपण मिक्सरमधून काढून घेतलं होतं ते आपण ॲड करून घेऊ आणि याला व्यवस्थित एकदा परतून घेऊ. छानपैकी परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे थोडेसे मी जे मटर आहेत हिरवे मटर फ्रेश थोडेसे ॲड केलेले आहे आणि आता जी पेस्ट आपण बनवून घेतली होती ती पेस्ट आपण ॲड करून घेऊ. आता ही पेस्ट व्यवस्थित आपण भाजून घेऊ तेल सुटेपर्यंत आणि याच्यात आता आपण थोडंसं मसाले ॲड करून घेऊ. जे ड्राय मसाले आहेत आपले, याच्यात मी काळा मसाला आणि थोडंसं गरम मसाला मी टाकणार आहे. तर पाहू शकता इथं जवळपास एक छोटा टेबलस्पून मी काळा मसाला घेतलेला आहे आणि अर्धा टेबलस्पून गरम मसाला घेतलेला आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपल्याला थोड्या वेळासाठी परतून घ्यायचं आहे आणि झाकण लावून दोन मिनिट याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जवळपास दोन मिनिटे झालेली आहेत, आपण झाकण लावून याला ठेवलं होतं, पाहू शकता. आणि तेल पण सोडायला सुरुवात झालेली आहे.
छानपैकी असं आपलं जी ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित भाजली आहे. आणि आता आपण याला परत थोड्या वेळासाठी झाकण लावून परतून घेऊ. आता थोडंसं गरम पाणी ॲड करू याच्यात. गरम पाणी ॲड करून परत चार ते पाच मिनटासाठी याला शिजण्यासाठी आपण झाकण लावून ठेवून देऊ. पाहू शकता एकदम छान अशी जसं आपण पनीरचं किमा वगैरे बनवतो त्या टाईपचं किमा बनलेलं आहे आणि एकदम टेस्ट पण खूप छान लागते याची. आम्ही याच्या आधी पण ट्राय केला होता आणि हे सेकंड टाईम आम्ही ट्राय करतो आहे. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि कमेंट करून आम्हाला सांगा की आमची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. जर तुम्हाला ही आमची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, कुठलाही व्हिडिओ बनवण्यासाठी खूप त्याला मेहनत लागते, तर प्लीज जर तुम्हाला व्हिडिओ थोडं जर थोडं पण हेल्पफुल वाटत असेल किंवा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. पाहू शकता छान असं कलर आलेला आहे आणि आपलं किमा आता रेडी आहे. आपण आता गरम गरम याला भाकरी किंवा चपातीसोबत सर्व करू शकतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि आम्हाला कमेंट करायला विसरू नका. Thank you.